जिमला जायचं नाही आहे, डाएट देखील करायचं नाही आहे, पण वजन मात्र कमी करायचं आहे. मग फॉलो करायच्या आहेत या 3 एक्सरसाइज आता मी व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. पहिली म्हणजे जम्पिंग जॅक्स. जम्पिंग जॅक्स केल्यामुळे संपूर्ण बॉडीचं वर्कआउट होतं, संपूर्ण बॉडी आपली हलली जाते, पोटाची चरबी कमी होते, पायाची चरबी कमी होते आणि सोबतच आपल्या आर्म फॅट देखील कमी होते. दुसरा व्यायाम म्हणजे हाय नीज. इथे हाय नीज तुम्हाला अशा पद्धतीने उड्या मारत मारत करायचं आहे. यामुळे देखील तुमच्या संपूर्ण शरीरामध्ये फॅट बर्निंगची प्रोसेस चालू होते. फॅट इतकी फास्ट बर्न करते या दोनही एक्सरसाइजमुळे. आणि लास्ट आपली तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची, अगदी कसल्याही पद्धतीच्या उड्या न मारता स्टँडिंग आपल्याला ही एक्सरसाइज करायची आहे, ती म्हणजे स्क्वॉट्स. याच्यामुळे देखील आपल्या शरीरामधली सगळी फॅट बर्न होते. आपल्याला जास्त उड्या वगैरे न मारता भरपूर चांगल्या पद्धतीने स्वेटिंग होतं, घाम येतो आणि यामुळे देखील फॅट बर्न झाल्यामुळे वजन कमी करायला मदत होते. तीनही एक्सरसाइज 100% वर्क करणाऱ्या आहेत. दररोज तुम्हाला 50-50ने सुरुवात करा आणि हळूहळू काउंट वाढवा. फक्त या तीनच एक्सरसाइज करून तुम्ही तुमचं 100% वजन घर बसल्या कमी करू शकता, अगदी विदाऊट जिम, विदाऊट कोणत्याही पद्धतीचा डाएट. तरी देखील डाएट प्लॅन हवा असेल किंवा कोणत्याही पद्धतीचं जर वेट लॉस रिलेटेड क्वेरी असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती जायचं आहे, तिथे भरपूर व्हिडिओ अवेलेबल आहेत, ते नक्की चेक करा. नवीन असाल तर अशाच कंटेंटसाठी फॉलो करा आणि यूट्यूबला पाहत असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाय.